घरी पाहुण्यांना जेवायला बोलावले असेल तरीसुद्धा व्यवस्थापन करावे लागते. जेवायला कोणते पदार्थ बनवायचे, त्यासाठी कोणते सामान लागणार आहे, ते सर्व सामान घरात आहे की विकत आणावे लागणार आहे, पाहुण्यांचे आगत स्वागत कसे करायचे, अशा खूप गोष्टी आईवडील बारकाईने ठरवत असतात. ठरवलेल्या गोष्टी पूर्ण करत असतात. सर्व गोष्टी व्यवस्थित ठरवल्या असतील आणि त्या ठरवल्याप्रमाणे सर्वांनी पार पाडल्या तर कार्यक्रमही चांगला होतो. कार्यक्रम ठरवताना एखादी गोष्ट विसरली किंवा एखादे काम पार पाडायचे राहून गेले तर कार्यक्रमात गोंधळ होतो. तर अशा छोट्या छोट्या कार्यक्रमातसुद्धा जर व्यवस्थापन आवश्यक असेल तर शाळा, गाव, जिल्हा, राज्य आणि देश अशा ठिकाणी व्यवस्थापन किती महत्त्वाचे असेल? माहीत आहे का तुम्हाला? अभ्यासाचे व्यवस्थापन केले तर अभ्यासही चांगला होऊ शकतो. ते कसे करायचे? रोजच्या अभ्यासाची वेळ निश्चित करा आणि ती काटेकोरपणे पाळा. प्रत्येक आठवड्याला अभ्यासासाठी करायच्या कामांची यादी करा. उदाहरणार्थ परिसर अभ्यास, प्रकरण 3 वाचणे किंवा अपूर्णांकांच्या बेरीज वजाबाकीची गणिते सोडवणे इत्यादी. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे यादीतील कामे ठरवल्याप्रमाणे पूर्ण करा. प्रत्येक विषयाच्या अभ्यासासाठी पुरेसा वेळ ठेवा. अवघड वाटणाऱ्या विषयांचा अभ्यास टाळू नका, तो अभ्यास आधी संपवा. मोकळा वेळ मिळाला तर त्याचा अभ्यासासाठी सदुपयोग करा. खेळणे, TV बघणे, झोपणे, विश्रांती यासाठीही खास आणि निश्चित वेळ ठरवा. मात्र तेवढाच वेळ त्या त्या गोष्टींसाठी द्या. सांगा पाहू. अभ्यासाबरोबरच आपल्या शाळेचे, वर्गाचेही व्यवस्थापन करावे लागते. तुमच्या वर्गातील मुलांनीही चांगल्या प्रकारे अभ्यास करावा, वर्ग नीटनेटका राखावा, वर्गात स्वच्छता राहावी यासाठी व्यवस्थापन करावे लागते. मुलांनो, तुम्ही हे व्यवस्थापन अनुभवत असाल. आता माझ्या काही प्रश्नांची उत्तरे द्या. तुमच्या वर्गाच्या व्यवस्थापनासाठी कोणती कामे तुम्हाला आवश्यक वाटतात? आमच्या वर्गाच्या व्यवस्थापनासाठी आम्हाला पुढील कामे आवश्यक वाटतात.
वर्गात शांतता राखणे, वर्गात स्वच्छता राखणे, मुलांचा नीटनेटकेपणा, स्वाध्याय व गृहपाठ करणे व तो तपासणे, वर्गात खडू व डस्टर आहे की नाही ते पाहणे, फळा स्वच्छ ठेवून त्यावर रोज नवीन सुविचार लिहिणे, मैदानावर शांतता व शिस्त राखणे. शाब्बास! तुम्ही सांगितलेली कामे व्यवस्थित पार पडण्यासाठी तुमचे प्रतिनिधी तुम्ही कसे निवडाल? आम्ही आमच्या वर्गाचे मंत्रिमंडळ तयार करू. यात वेगवेगळी कामे असतील त्यानुसार एकेका विद्यार्थ्याची नेमणूक प्रमुख म्हणून करू. उदाहरणार्थ शिक्षण मंत्री, सांस्कृतिक मंत्री, क्रीडा मंत्री, स्वच्छता मंत्री, शिस्त मंत्री असे वेगवेगळे विभाग करून त्या विभागावर विशिष्ट मुलामुलींची नेमणूक करू. बरोबर आहे मुलांनो, वेगवेगळ्या विभाग प्रमुखांचा प्रमुख हा वर्गमंत्री असतो. या सर्वांकडून कामे करून घेणे व वर्गाला शिस्त लावण्याचे काम आपण वर्ग प्रतिनिधींच्या माध्यमातून करतो. अशाच प्रकारे शाळेचे कामही सुरळीत व व्यवस्थित चालण्यासाठी मदत व्हावी यासाठी शाळा व्यवस्थापन समिती तयार केली जाते. प्रत्येक शाळेत अशी शाळा व्यवस्थापन समिती असते. आपल्याही शाळेत ही शिक्षण समिती आहे. शाळा व्यवस्थापन समितीमध्ये पालक, शिक्षक आणि स्थानिक पातळीवरील म्हणजे त्या गावातील विशेष व्यक्ती, विद्यार्थी प्रतिनिधी या सर्वांचा समावेश होतो. शाळेचे विद्यार्थी, त्यांचे पालक आणि शिक्षक यांच्या अडचणी ही समिती समजून घेते. या अडचणी दूर व्हाव्यात यासाठी मार्गदर्शन करते. समितीतील तज्ज्ञ लोक यावर उपाय सुचवतात. उदाहरणार्थ इमारत मोडकळीस आली असेल किंवा शाळेचा एखादा वर्ग पडला असेल तर त्यासाठी काय केले पाहिजे याचे मार्गदर्शन या समितीतील सदस्य करतात. तसेच शाळेचा विकास व्हावा यासाठी विविध योजनांची शिफारस ही समिती करते. उदाहरणार्थ शाळेत संगणक उपलब्ध व्हावेत म्हणून ही शिफारस समिती करते. विद्यार्थी आणि शिक्षक शाळेत रोज नियमित उपस्थित राहतात की नाहीत यावर देखरेख ही समिती ठेवते. तसेच शाळेत मुलांना मधल्या सुट्टीत मिळणारे माध्यान्ह भोजन व इतर शासकीय योजनांची अंमलबजावणी व्यवस्थित होण्यासाठी ही समिती मदत करते. अशा प्रकारे शाळेतील विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्वाचा अधिक चांगल्या प्रकारे विकास व्हावा यासाठी शाळा व्यवस्थापन समितीमधून शिक्षक आणि पालक एकमेकांच्या मदतीने प्रयत्न करतात. तर मुलांनो, तुम्ही अशाच प्रकारे तुमच्या शाळेतील शाळा व्यवस्थापन समितीची माहिती मिळवा. सांगा पाहू.
सांगा पाहू मुलांनो, रस्त्यावर अपघात का होतात?
रस्त्यावर वाहतुकीचे नियम न पाळल्यामुळे रस्त्यावर अपघात होतात.
वाहतुकीच्या नियमांचे पालन का केले पाहिजे?
वाहतुकीच्या नियमांचे पालन केले तर अपघाताचे धोका टळेल, तसेच जीविताला धोका राहणार नाही आणि गाडी चालवताना कोणीही गोंधळून जाणार नाही.
शाळा नेहमी ठराविक वेळेलाच का सुरू होते? शाळेत सर्व विषयांचे वेळापत्रक का बनवले जाते? रस्त्यावरून वाहने नेहमी डाव्या बाजूनेच का धावतात? असे प्रश्न तुम्हाला पडत असतील. समजा शाळा सुरू होण्याची कोणतीच निश्चित वेळ नसेल तर काय झाले असते? कोणी कधीही शाळेत आले असते आणि घरी गेले असते. त्यामुळे अभ्यास कधी करायचा तेच समजले नसते. अभ्यासाचे वेळापत्रक नसते तर प्रत्येकजण वेगळीच पुस्तके आणि वह्या घेऊन शाळेत आले असते. तर नियमामुळे प्रत्येकाला समाजात कोणती गोष्ट कशी करायची याची दिशा मिळते. समाजातील प्रत्येकजण ठराविक पद्धतीनेच वागणार आहे याची खात्री मिळते. उदाहरणार्थ, रस्त्यावरून गाडी चालवणारी प्रत्येक व्यक्ती डाव्या बाजूनेच जाणार आहे हे माहीत असल्यामुळे आपणही गाडी निर्धास्तपणे चालवू शकतो. मात्र समोरून येणारी व्यक्ती डाव्या बाजूने येणार आहे की उजव्या बाजूने हेच आपल्याला माहिती नसेल तर गाडी चालवताना आपणही गोंधळून जाऊ. समाजात गोंधळ माजू नये आणि आपले समूह जीवन सुरळीत चालावे यासाठी नियम तयार केले जातात. पूर्वी नियम समाजातील चालीरीतीनुसार ठरत असत. आता नियम शासन बनवते. आपला देश स्वतंत्र झाल्यानंतर आपण संविधान तयार केले. राज्यकारभार कसा करावा, समाजाची वाटचाल कोणत्या दिशेने व्हावी याविषयीच्या तरतुदी संविधानात असतात. आपण निवडून दिलेले प्रतिनिधी त्यानुसार देशाचा कारभार पाहतात. स्थानिक पातळीवरील कारभार स्थानिक शासन संस्थांच्या माध्यमातून पाहिला जातो. शहरी भागामध्ये नगरपरिषद, नगरपंचायत, महानगरपालिका या स्थानिक शासन संस्था असतात, तर ग्रामीण भागासाठी ग्रामपंचायत या स्थानिक शासनसंस्था काम करतात. रोजच्या जगण्यातील अनेक वस्तूंसाठी आपण आपले कुटुंब किंवा शेजारी यांच्या व्यतिरिक्त इतर बाहेरील लोकांवर आपण अवलंबून असतो. आपल्याला पिण्यासाठी, स्वच्छतेसाठी, शेतीसाठी आणि जनावरांसाठी पाणी हवे असते. आपल्या परिसरात रोजच्या रोज जमा होणारा कचरा साफ करण्याची आवश्यकता असते. रस्ते बांधणे, रस्त्यावर पुरेसे दिवे असणे, शाळा, दवाखाने, सार्वजनिक बाग बगीचे अशा आपल्या निरनिराळ्या गरजा असतात. यासारख्या गरजा पुरवण्याची जबाबदारी गरजा पुरवण्याची जबाबदारी आपल्या भागातील स्थानिक शासन संस्थेवर असते. त्यासाठी स्थानिक शासन संस्थावर लोक त्यांचे प्रतिनिधी निवडून देतात. तर या पाठामध्ये मुलांनो, आपण काय शिकलो? कोणतेही काम करण्यासाठी किमान व्यवस्थापन गरजेचे असते. सामूहिक कामांसाठी सविस्तर आराखडा आवश्यक असतो. आराखड्याप्रमाणे काम केले तर ते सुरळीत आणि वेळेत पार पडते. विद्यार्थी विद्यार्थिनींच्या व्यक्तिमत्वाचा अधिक चांगल्या प्रकारे विकास व्हावा यासाठी शाळा व्यवस्थापन समिती काम करते. लोकांच्या दैनंदिन सेवा पुरवणे, त्यांच्या अडचणी सोडवणे ही कामे स्थानिक शासन संस्था करते. धन्यवाद.